ही अवस्था आहे कल्याण डोंबिवली शहराची. सार्वजनिक वाहतुकीमुळं आधीच त्रस्त असलेल्या शहराची पहिल्याच पावसामुळे धूळधाण उडाली. तुंबलेले रस्ते, बुडत चाललेली वाहनं, पाण्याखाली गेलेले ट्रॅक, बंद पडलेल्या रेल्वे आणि खंडित झालेला वीज पुरवठा या सगळ्या कारणामुळं कल्याण डोंबिवलीकरांची अक्षरशः फजिती झाल्याचं पाहायला मिळालं. पोटाची खळगी भरण्यासाठी मुंबईत येणाऱ्यांचे पावसामुळे प्रचंड हाल झाले. संध्याकाळी ट्रेन किंवा बसेस नसल्यामुळं अनेकांना चार ते पाच हजार रुपये मोजून टॅक्सीने घर गाठावं लागलं. कल्याण डोंबिवली ते शहर आहे जिथून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे पुत्र श्रीकांत शिंदे हे खासदार आहेत, पण त्यांचं घर, त्यांचं शहर पाण्यात आहे हे त्यांना माहीत नाहीये का? आता नव्याने जे भाजपचे प्रदेशाध्यक्ष झालेत ते रवींद्र चव्हाण हे देखील डोंबिवलीचे आमदार आहेत. शिंदे सरकारच्या काळात ते सार्वजनिक बांधकाम मंत्री सुद्धा होते. गेल्या अनेक वर्षांपासून या शहराची महानगरपालिका शिवसेनेच्या ताब्यात आहे. तिकडे डोंबिवलीतून जिंकलेले रवींद्र चव्हाण आता भाजपचा महाराष्ट्राचा चेहरा आहेत. मग श्रीकांत शिंदे आणि रवींद्र चव्हाण यांच्यासारखी सत्तेतली दोन महत्त्वाची राजकीय मंडळी या शहरातून येत असेल तर त्याच कल्याण डोंबिवलीची पावसामुळे दानादान उडत असेल तर मग यापेक्षा मोठं राजकीय दुर्दैव का म्हणायचं? कारण पावसामुळं अडचण केवळ सामान्य माणसांची झालेली नाहीये, तर श्रीकांत शिंदेंच्या घरात सुद्धा पाणी शिरलेलं होतं. त्याचे व्हिडिओ सुद्धा आता समोर आलेत. कल्याणच्या पोलीस ठाण्यामध्ये तुंबलेल्या पाण्यात कारभार सुरू होता. अनेक ठिकाणी लोकांना हातातलं काम सोडून घरात शिरलेलं पाणी बाहेर काढावं लागत होतं. एरवी छत्र्या वाटण्यासाठी राजकीय क्रेडिट घ्यायला अनेक नेते येतात, पण जेव्हा साचलेल्या पाण्यामुळे लोकांचे हाल झाले तेव्हा ग्राउंडवर अनेक नेते गायब होते. कल्याण डोंबिवली शहरात सार्वजनिक व्यवस्था सुरळीत राहावी यासाठी आतापर्यंत हजारो कोटी रुपयांचा खर्च करण्यात आला, तरीसुद्धा काही तासांच्या पावसात शहरामध्ये पूरस्थिती निर्माण झाली. मग याला जबाबदार कोण हा प्रश्न मात्र विचारला गेला पाहिजे. ज्या कल्याण डोंबिवलीकरांना यातना भोगाव्या लागल्या याची नैतिक जबाबदारी महानगरपालिका, M M R D A किंवा राज्य सरकार घेणार आहे का? सामान्य माणसांच्या खिशातून जो कररूपी पैसा जमा झाला त्या हजारो कोटी रुपयांचा चुरडा करून सगळे नामानिराळे कसे काय होऊ शकतात असा प्रश्न आता विचारला गेला पाहिजे. या प्रश्नांची उत्तरं अजूनही अनुत्तरित आहेत, पण तुम्हाला या सगळ्या प्रकरणाबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी मुंबई तकच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.